नमस्कार, जय एकविराई, जय आगरी कोळी. This is Divya Vaiti. Welcome back to my mini vlog. आज आपण आलो आहोत एकविरेला, लोणावळ्याला आई माऊलीच्या दर्शनाला. आज खूप स्पेशल डे आहे, म्हणजेच आज आहे अक्षय तृतीया. त्या हे बघा गाईज, तुम्ही पण आई माऊलीचं दर्शन घ्या. आई खूप सुंदर दिसते आज अक्षय तृतीयानिमित्त. आईचा शृंगार बघा.
माझ्या पाठीशी सदा तू उभी राय ग.
हे आल्या संकटी माझ्या पाठीशी सदा तू उभी राय.
सो चला, आता आपण वर चाललेलो आहोत. आईच्या पायऱ्यांचं काम चाललेलं आहे, म्हणून आपण आता डोंगराच्या भागातून वर चढत आहोत. तुम्ही पाहू शकता, समोरच आईचा डोंगर आहे. आता आपण पाच पायरीच्या इथे आईचं दर्शन घ्यायला आलेलो आहोत. किती सुंदर रूप आहे आईचं. खूप छान दर्शन झालं आईचं, तुम्ही पाहू शकता. आता इथून आपण वरती आईच्या डोंगरावर जाणार आहोत माऊलीचं दर्शन घ्यायला. तर चला, पोचूया. सो चला, फायनली आपण आता वर पोचलेलो आहोत आईच्या मंदिराच्या इथे. तुम्ही पाहू शकता. आणि आज एवढं सुंदर सजवलंय माऊलीचं मंदिर, काय सांगू तुम्हाला, मला शब्दात व्यक्त नाही करता येत. तर तुम्ही पुढे बघत राहा.
कुलस्वामिनी आमची तू, दे कृपेचं वरदान. तेजोमय रूप माऊलीचं माझे भरलंय डोळ्यान.
तू आदिमाय, तू शक्तिदाय, अंबे दुर्गेचा अवतार.
सो चला, आता आपण निघतोय. आणि हे बघा, असं पूर्ण डोंगरातून मधल्या रस्त्यात काम चालू आहे ना पायऱ्यांचं, तुम्ही पाहू शकता माझ्या मागे. म्हणून हे बघा, असं डोंगराच्या इथून मधून जावं लागतंय. सो न्यू ॲडव्हेंचर, <laughs> बट छान वाटतंय खूप. एवढं ऊन असून सुद्धा असं थंड थंड हवा सुटली आहे. बऱ्यापैकी काम होत आलंय आणि खूप जोमाने करतायत. तर आईच्या पायऱ्यांचं काम लवकरच पूर्ण होत. तुम्हाला सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. जय एकवीराई. सो गाईज, खूप खूप छान दर्शन झालंय आईचं आणि खूप प्रसन्न वाटतंय आजच्या चांगल्या मुहूर्तावर आईचं एवढं छान दर्शन झालं. टचवूड, तुम्ही पण करा आईचं. आपला ब्लॉग पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जय एकवीराई, जय आगरी.
एकवीरा माझे.